वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ आगामी निवडणुकीत राजकीय वातावरणात जोरदार चर्चा करणारा ठरणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही गटांचे दावे प्रतिदावे जोरात सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार sunil tingre यांचा हा मतदारसंघ असल्याने वडगाव शेरी अजित पवार गटाकडेच कायम राहील अशी शक्यता आहे. दुसरीकडे भाजपचे माजी आमदार असलेले jagdish mulik यांनी देखील विधानसभेसाठी तयारी केली, त्यामुळे तिढा निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर माजी आमदार बापू पठारे यांनी भाजपमधून राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केल्याने निवडणुकीत नवीन समीकरण आता तयार झाली आहे. राजकीय रंगत व जागा वाटपाचे संभाव्य आव्हान. वडगाव शेरी मतदारसंघ महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या विद्यमान आमदार sunil tingre यांचा आहे. त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात असताना भाजपचे मुळीक आणि माजी नगरसेवक अनिल टिंगरे यांच्या देखील तयारीने हे चित्र अधिकच गुंतागुंतीचं झालंय. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडे गेलेल्या बापू पठारे यांच्या सहभागामुळे अजून एक दावेदार आता उभा राहिलाय, ज्यामुळे मतदारसंघातील लढत आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. मतदारसंघातील विकास कामे आणि मतदारांचे बदलते निर्णय. वडगाव शेरी मतदारसंघ नेहमीच धक्कादायक निकाल देणारा म्हणून ओळखला जातो. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे मुळीक मोठ्या मताधिक्याने विजयाचे दावे करत होते. मात्र 2019 मध्ये राष्ट्रवादीच्या sunil tingre यांनी त्यांना निसटत्या फरकानं पराभूत केलं होतं. या मतदारसंघात मतदारांचे बदलते निर्णय आणि लोकसभा आणि विधानसभेत वेगवेगळे निकाल दिले गेलेत. यावेळीही महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटांसाठी वाटचाल सोपी राहणार नाहीये. महाविकास आघाडीतली रस्सीखेच. महाविकास आघाडीत वडगाव शेरी जागेवरून राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटात रस्सीखेच सुरू आहे. राष्ट्रवादीचे आमदार गेल्या वेळच्या निवडणुकीत विजयी ठरले होते, त्यामुळे राष्ट्रवादीचा दावा आहे की ही जागा त्यांच्याकडेच राहील. मात्र ठाकरे गटाने पुण्यातील 2 जागांपैकी एक वडगाव शेरी जागा मिळावी अशी मागणी केली, त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात तिढा होण्याची शक्यता आहे. वडगाव शेरी मतदारसंघात मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालं असून इथे विविध समस्या आहेत. नगर रस्त्यावर, अंतर्गत रस्त्यावर वाहतूक कोंडी, जुनी ड्रेनेज लाईनमुळे होणारं पाणी आणि पिण्याच्या पाण्याचा अपुरा पुरवठा, वाढलेलं प्रदूषण, रखडलेली विकास कामे यासारख्या समस्यांमुळे नागरिक पूर्णपणे त्रस्त आहेत. या समस्यांचं निराकरण करण्यासाठी विविध विकास कामं हाती घेण्यात आलेली आहेत. आमदार sunil tingre यांनी त्यांची निवडणूक प्रचाराची रणनीतीही या विकास कामांवर आधारित ठेवली आहे. विकास कामांवर आधारित अजेंडा हा आमदार sunil tingre यांचा प्रमुख मुद्दा आहे. त्यांनी मतदारसंघात एकूण 1400 कोटी रुपयांचं काम सुरू असल्याचं सांगितलंय. विश्रांतवाडी चौकातील उड्डाणपूल, भामा आसखेड धरण प्रकरण, लोहगावमधील ड्रेनेज प्रोजेक्ट, पाणी पुरवठा योजना, ITI प्रकल्प अशा विविध प्रकल्पांची त्यांनी सुरुवात केली आहे. तर भाजपचे माजी आमदार jagdish mulik यांनीही त्यांच्या उमेदवारीचा दावा करत मतदारसंघातील त्यांच्या काळातील विकास कामांची यादी मांडली आहे. विकासाच्या अजेंड्यात मतदारांच्या अपेक्षानुसार रामवाडी ते वाघोली महामेट्रो प्रकल्प, स्थानिकांसाठी नोकऱ्यांची व्यवस्था, सांस्कृतिक केंद्रांची उभारणी रस्त्यांवरील अतिक्रमण हटवणे, वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवणे, उड्डाणपुलांचं काम पूर्ण करणे यासारख्या कामांवर भर देण्याचा मानस आहे. त्यामुळे आगामी निवडणूक विकास कामांवर केंद्रित होणार एवढं मात्र नक्की. निवडणुकीचा राजकीय संघर्ष. वडगाव शेरी विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील संघर्ष तीव्र होणार आहे. एकीकडे भाजपचे मुळीक यांचा दावा आहे की मतदारसंघातील विकास कामे त्यांनी केली आहेत आणि भाजपचाच उमेदवार असावा अशी मतदारांची इच्छा आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे बापू पठारे यांनी जनतेचा कामांचा अनुभव असल्याचं सांगत निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय. एकूणच वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात राजकीय संघर्षाला वेगळं वळण मिळणार एवढं नक्की.